नमस्कार, यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार बघत आहोत की पात्रची भाजी कशी बनवायची आहे. तर मी ही पात्रची भाजी बघा आणलेली आहे शेतातून. तर ही पात्रची भाजी आपण कच्ची पण खाऊ शकता. पात्रची भाजी कच्ची खाल्ल्याने काय होते तर आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. का पात्रची भाजी कच्ची खाल्ल्याने व आपलं निरोगी शरीर राहण्यासाठी पण मदत करते. म्हणून आज मी ही पात्रची भाजी बनवणार आहे. तरी तुम्ही पाहू शकता पात्रची भाजी कशी बनवायची ते. तर मी आता ही पात्रची भाजी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता मी हिला शिजत घालणार आहे, तुम्ही पाहू शकता. तर मी आता ही भाजी शिजू घातलेली आहे. बघा भाजी शिजत आहे. ही भाजी आता आपली शिजून पूर्ण तयार झालेली आहे. तर त्याच्यासाठी मी लागणारं साहित्य आता लसूण लसूण टाकणार आहे, मीठ, थोडंसं लाल तिखट आणि शेंगदाण्याचं कूट. तर हे लावून सगळं एकजीव करून घ्यायचं, सगळं मिश्रण करून घ्यायचं ह्याला, म्हणजे ते सगळीकडे लागू होईल. तर पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे, पातेलं चांगलं गरम झालेलं आहे. तर मी ह्याच्यात तेल ओतणार आहे दोन मापटे. तेल गरम झालं की मी लगेच भाजीला फोडणी देणार आहे. तेल चांगलं गरम झालेलं दिसतंय बघा. बघा अशी बनवायची पात्रची भाजी, काय अवघड नाही बनवण्यासाठी, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे भाजी. तुम्ही पण बनवून पाहू शकता. भाजी बनवून तयार झालेली आहे आपली, आता तुम्ही पाहू शकता. तर ही भाजी आपली पात्राची ह्या भाकरीसोबत खायची आहे. तरी व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब व बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.